हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर बघा सकाळचं आपलं उठल्या उठल्या रोजचं काम चालू आहे, चालायचं जायचं. तर मस्तच केरळमध्ये वातावरण आहे बघा, हा असा मोठा चढ. तर कशी काय सगळी मजेत आहे ना? तर असंच मला एक छोटासा व्हिडिओ काढा रोज. केरळमधली सकाळ कशी काय असते, मस्तपैकी शांत, थंडी नाही काय नाही. आता मी थोडं चालून तर बघा उकडायला लागलं, मग पण थंड काय वाजत नाही. तर असंच एक राऊंड मारून घरी जायचं. घरी गेल्यानंतर चहा वगैरे प्यायचा मस्तपैकी. तरी बघा सगळे रबराची शेती. हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेत राहायचं. हा बघा खरा आमचा अवतार. आता असे उठलोय बसलोय इथं. हे बघा कोण बसलोय माझ्या शेजारी. सकाळच्या बरं काय कामधंदा नसतोय. आता आलो चालून मस्तपैकी बसलोय आपल्या इथं. म्हणलं काढावा असा छोटासा व्हिडिओ. काय म्हणते मग, काय स्वयंपाक पाणी काय करायचं नाही,
कामच नाही काय,
काही कामच नाही. जरी कामगार घराचे कामगाराला कामगार आले तरी बसले निवांत. बघा टाकूया का असा व्हिडिओ?
राहू दे.
का ग सकाळची बरे असेच असते सगळे पारोशी. कसं आहे मग पारोसा चांगला दिसतोय का? ए इकडे बघ, दिसतोय की चांगला असाच. आज पारोसाच व्हिडिओ टाकायचा. आता जाऊन मस्तपैकी आता चालून आलोय बघा. चालू पारोसा म्हणजे चालून आलोय मी तासभर चालून येऊन बसलोय. तसं काय पारोसा नाही, म्हणजे तोंड धुवून ब्रश करून चालून येऊन चहा वगैरे पिलोया. अजून आंघोळ फक्त केले नाही. जायचं आता आंघोळ करून मस्तपैकी दुकानात. राम मित्रांनो झाले आता फ्रेशमध्ये आंघोळ. शोभा तिकडे काहीतरी करायचं चाललंय. काय करते का नाश्त्याला? कुठं आहे दिसते का? हां येत आहे. तर
पोहे केले ते नाश्त्याला.
तर चला बघूया काय केलं नाश्त्याला मस्तपैकी. काय करते ग? हाय अगो केक खाया काढते. तिसरा केक आलाय आज,
कालच आलेला आहे.
कालच आलाय बे.
हा.
हो काय अजून ते दुसरा संपला पण नाही कालचा. हो काय ह्यो आधी एक संपवला, ह्यो काल दावलेला बघा तसाच आहे अजून.
मग दुसरा तसाच आहे.
तिसरा आला तवर मस्तपैकी चहा केलाय मला मस्तपैकी प्यायला आणि इकडे ठेवले ते पोहे करायला मस्तपैकी. आता काय जा दिसते ते का? हां, तर मस्तच आज नाश्ता आहे पोहे. बाहेर कामगार काय काम करते ते बघूया मस्तपैकी. तर मित्रांनो छोटासा ब्लॉग तयार करण्याचा प्रयत्न केलाय, कसं काय ब्लॉग वाटतोय सांगा. मागं काय ठोक ठोक करते ते बघूया. चला, काहीतरी कामगार करते, काम शेजारी काम आले ते. एक दिवसाची फक्त सुट्टी घेतली क्रिसमसची, आज कामाला आले. बघा इकडे काम चालू आहे. हे बघा इकडे ती वर बीम टाकण्यासाठी खायचे लाकडं तोडातोड फोडाफोडी चालू आहे त्यांची. हिंदीवाल्यांनी मल्याळी कामगार आहे ती. हे आपले तर मस्तपैकी पपईचं झाड आलंय. एक दोन तीन चार कामगार आहेत तिथे, जाळे लावले असे. हाय, आज सब हिंदी वाला है. ये सब लकड़ी से क्या निकाल रहे? खिलिया. क्या बोलता है हिंदी में इसको?
खिला खिला.
खेला, खेला निकल रहा है सब. आप कहाँ से? बंगाल से?
हाँ, बंगाल से.
हमारे उधर भी सब बंगाल वाला काम है.
किधर?
हमारा उधर काम चल रहा है महाराष्ट्र में.
महाराष्ट्र में.
हम उधर जाएंगे. <laughs> उधर बहुत स्पीड कम है काम का. तर हे बघा आपलं जायफळचं झाड. तर मित्रांनो कसं काय वाटलं छोटासा ब्लॉग? तर चला आता मी नाश्ता काय दुकानातच नेऊन करतो. चहा गार झाला असेल, चहा पिऊया आता मस्तपैकी. बघा इकडे तोवर हादडायला सुरुवात केली केक.
पाहिजे का?
हां
हा.
हां, किती उतू आलंय बघा. चला ते बघा.
उतू नाही आलं काय? केक दिला खायला, खावा.
हम्म. तर ओके, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नवीन कोण असेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक तेवढं करा, म्हणजे वाटतं की व्हिडिओ आवडतात माणसासनी. Okay, bye.